माननीय नामदार रोहिदासजी पाटील साहेब अत्यंत कुशल, कार्यकुशल आणि एक कार्यरत असणारं एक नेतृत्व महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातून आलेलं होतं. आणि त्यांनी त्यांचं जे कार्य होतं, सहकार क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो किंवा इतर सामाजिक क्षेत्रातलं कार्य जे होतं साहेबांचं, हे खरंच अत्युत्कृष्ट होते. महनीय व्यक्तींचं योगदान लाभलं, त्यात दाजीसाहेबांचं योगदान फार मोठं होतं. आणि त्यानंतर मग त्यांनी मागे वळून बघितलंच नाही. धुळ्यासारख्या कुसुंबा मतदारसंघ होतं, मला आठवतं, ग्रामीण क्षेत्रामध्ये त्यांनी जे काम केलं, यांनी महाराष्ट्र विधानमंडळाच्या वेगवेगळ्या समित्यावर अत्यंत उत्कृष्ट असं कार्य केलं. प्रत्येक विभागाला त्यांनी एक विशिष्ट अशी दिशा दिली. अशा त्यांचे जे संवाद होते, संपर्क होता, त्यांचे जे जिव्हाळ्याचे संबंध होते, कारण संसदीय कार्यमंत्रीपद हे विधानसभेमध्ये काम हाताळताना अत्यंत महत्त्वाचं पद असतं. अत्यंत गाजलेला कार्यकाल होता आणि हा गाजलेला कार्यकाल हा सर्वसामान्य जनतेपुढे येणं आणि त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते लोकांना कळणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. राज्यासाठी, राज्याच्या हितासाठी, जिल्ह्याच्या त्यांच्या हितासाठी आणि राज्याला एक प्रकारे राजकारणाला एक वेगळी आगळी वेगळी दिशा देण्याचं त्यांनी काम केलेलं आहे.